Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोरगरिबांचं आशास्थान, पददलितांचा मानबिंदू, स्वाभिमानाचं प्रतीक. बाबासाहेबांचं उत्तुंग व्यक्तिमत्व रेखाटण्यासाठी शब्दही अपुरे पडतात.
नाम भीमराव का जब मुंह से निकल जाता है, नाम भीमराव का जब मुंह से निकल जाता है, तो दर्द मंदों का कलेजा भी दहल जाता है. उनके गम में, उनके गम में हर एक इंसान बहाता है आंसू. अरे मोम क्या चीज है, ये पत्थर भी पिघल जाता है. सोनियाची उगवली सकाळ हो, सोनियाची उगवली सकाळ हो, सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ. जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ. इथे खास कर मला आज हा जो निळा दिसतोय तो बघून खरंच खूप गर्व वाटतोय तुम्हा सर्वांचा, कारण मी पहिल्यांदाच स्त्रियांना इतक्या मोठ्या संख्येने फेटा घातलेलं बघितलेलं आहे. फेट निळे बघा निळा बाणा, जय घोष आज चालला. देश सजला मनात रुजला जयंतीचा सोहळा, अंधार सरला आनंद भरला, जो तो बघा झाला निळा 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 निळा, जो तो बघा झाला निळा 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 निळा, जो तो बघा झाला निळा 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 निळा, जो तो बघा झाला निळा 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 निळा, जो तो बघा झाला निळा.
दारी तोरण नवे प्रकाशाचे दिवे, दारी तोरण नवे प्रकाशाचे दिवे, पाखरांचे थवे गाती गवगवे. सरकुणाला नाय त्याची सूट बूट टाय, जिथे रोविला या पाय तिथे क्रांतीच दान. भीम तो महान, अरे आमचा जीव प्राण, उंचविली मान, अरे हीच आमची शान. देश सजला मनात रुजला जयंतीचा सोहळा, अंधार सरला आनंद भरला, जो तो बघा झाला निळा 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 निळा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आता सुगंध येतो या सुटबुट कोटाला, आता सुगंध येतो या सुटबुट कोटाला, या सुटबुट कोटाला, या सुटबुट कोटाला. माझ्या भीमाची पुण्याई आठी सोन्याची बोटाला, माझ्या भीमाची पुण्याई आठी सोन्याची बोटाला.
मन गहिवरलं फुलून बहरला, मन गहिवरलं फुलून बहरलं, हतूर आले ठाज, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ. गुणी गुणांचा राजा दिनांचा, गुणी गुणांचा राजा दिनांचा, थाटेन संसार साज, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ.
ज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, सांग जन्मा येईल का माझ्या भीमरायावानी, सांगा पुढारी होईल का माझ्या भीमरायावानी, सांगा पुढारी होईल का.
माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावीन रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावीन रमान, कुंकू लावीन रमान, कुंकू लावीन रमान, कुंकू लावीन रमान, कुंकू लावीन रमान.
देशाचा नेता एकच होता, देशाचा नेता एकच होता. आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. सुटा बुटात हो, सुटा बुटात शोभून दिसतोय भीमराव साऱ्यात एक नंबर. सुटा बुटात शोभून दिसतोय भीमराव साऱ्यात एक नंबर. एक नंबर, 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 एक नंबर. सुटा बुटात शोभून दिसतोय भीमराव साऱ्यात एक नंबर. सुटा बुटात शोभून दिसतोय भीमराव साऱ्यात एक नंबर.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
म्यूट करा, म्यूट करा, म्यूट करा.
अरे जय भीम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.